तुला हं?
ती नव्हा काय दंगा करायला लागले सकाळ सकाळी तू?
हं? भांडी सकाळी का रात्री घास म्हणते ती.
मारतेस ती मारतेस, तुझं हसतेस होय. आता काय बोलू तुला?
अरे ऐकत जा की तुला सांग तुला.
मग घरातली कामं कोण करते का?
अरे घरात मग करायला पाहिजे होता. तुला करायचं तर ठेवून घेतला आहे घरात.
ठेवून घेतलाय म्हणजे आता करायचं कोण?
मग मग एखादं त्याला कामाला लावून तिथे तुला घरात ठेवून घेतलाय कशाला देत नसं?
कशाला ठेवून घेतल्यास मला?
आ?
मला पण घालू मग कामाला.
नाही नाही नाही, तुला कामा घालून नाही.
दा तुम्ही कामाला उद्या मग.
नाही कामाला घरातलं सगळं काम करायचं, सगळं व्यवस्थित करायचं.
मग आता कोण करते?
आता पण तूच करतोय, पण करायचं.
मग नाही, आता मी करणार नाही, मी जाणार आहे.
पाणी काय 4-5 दिवसात येणार वाटते. ती भांडी घासते ती.
मग ते पाणी आणलं सकाळी, कोण पाणी कोण आणलं? तुझ्या बाण आणलं का?
आले तर आणते तू ते तेवढं आणलं म्हणजे.
अगं तू एक तर कुपून घे. औषधी घरात तरी आपणच असते बा. आता काय करायचं? हा, पुस पुस व्यवस्थित पुस. हा.
हे बघ, मी सांगते तेवढं कर.
हा, बघ, हा बघ, हा कर, हा.
ते सांगते तेवढं काम कर.
हा,
माझं लई तोंड कळू नको आणि लई जमवू नको.
भांडू नको माझ्यावर, तुला अजून सांगाले मी. हा,
लई लई जमवू नको, लई लई जमवू नको.
भांडाय नाही माझ्यावर अजिबात.
मला किती जमवायचं सांग बरं.
किती दमवायचं? एवढं दमवायचं.
आ, असं जमवायचं असते का सांग?
मग कसं दमवायचं?
असं जमवायचंच असतंय आपल्याला.
मग कसं दमवायचं तू सांग, कसं दमवतो?
अरे मी सांगते सांगते तेवढं काम कर, व्यवस्थित काम कर.
मला नाही, मला वैताग आलाय.
तसं करू नये बाया.
नाही नाही,
अरे कर बाया.
ती नव, ते राहू दे काम, ते करतो माझं मी.
हां.
ते परवा मला पैसे दिलतीस ना 100 रुपये, तू कुठे गेले पैसे?
हां मग.
कोण पैसे देतो ना 2 महिने आणि काल करून देत. हे 100 रुपये बघ, व्हिडिओ करायला, हे 100 रुपये घे, हे घे, हे पैसे मी तुझे तुला दिले.
हे मला मग पैसे नको, ठेव तुझ्याबद्दल.
नाही, ती घे.
मला नको पैसे. तू पैसे तुझ्याजवळ ठेव. ठेव ते, ठेव ते पैसे तुझ्याजवळ.
मला नको तुझे पैसे. तू तू मला पैसे, अगं माझं ऐकून तर घे पहिला, माझे पैसे ते बघ, तू मला परवा पैसे दिलतीस की नाही, ते 100 रुपये तुझं तुला ठेव.
मला पैसे नको. मला नको, ऐका नको, काय नको.
उगाच भांडू नको, सारखं भांडतेस, माझे पैसे घे, माझे पैसे दे, ते पैसे घे आणि भांडायचं बंद कर माझ्याकडे पहिला.
मी पैसे घेणार नाही. पैसे तुझ्याजवळ ठेव.
धर सांगतो, धर पहिला. हे परवा आता 100 रुपये दिलतीस, हे दिलो
हां बरं, हे पैसे घेतले आणि परत मागाय ना माझ्याकडं.
नाही, सांगतो ऐक परत.
परत पैसे मागायचे नाही.
अगं सांगतो की ऐक पहिला.
हां.
हे 100 रुपये मला परत दे.
हां.
त्या 100चा हिशोब मिटला. आता हे 100 रुपये मी तुला नंतर देतो.
<laughs> ये माझीच
आता हे 100 रुपये माझ्याकडे राहिलं. झालं की 100ला 100 झालं की.
माझीच बोट माझ्याच हात घालवणार.
हो, तसं नाही का?
होय, नाही नाही, मी परत पैसे देणार नाही.
आता मागल्याला 100 रुपये मी तुझ्याकडे घेतलेलं ते दिले की नाही आता? हा, मग हे आता हे 100 रुपये तुला पुढच्या आठवड्यात देतो मी.
आता दिलं एवढ्यापुरतं दिलं.
हा,
आता पैसे देणार पण नाही मला.
असं करते आवाज जरा, काय करायचं का?
तुझ्यापासून पैसे पण नकोस आणि ते पैसे घेऊन जा. मी आता माझ्याकडे परत पैसे मागायचे नाहीत, पैसे परत मागायचे नाहीत माझ्याकडे.
नको. आता हे 100 रुपये तुला मी पुढच्या आठवड्यात देतो. हे 100 रुपये की नाही तुला पुढच्या आठवड्यात देतो मी. हा.
मला पुढच्या आठवड्यात मी कसं, मागच्या आठवड्यात मी नको, पैसेच नकोत मला.
का? नाही नाही, पैसे देणार की. असं कसं व्यवहार व्यवहार असतो.
आता घे, आता पैसे माझ्याकडून पुढं मागायचे नाहीत.
मग अधिक 100 रुपये दे.
माझ्याकडे पैसे नाहीत आता.
मग त्या दोन्ही तुझाच आम्हाला वैताग आला.
धुणं धुणं मला बाहेर सांगतो, मला उलट, मला उलट बोलते, मला उलट बोलते. हा,
मी तुला बोलणार नाही मग कुणाला बोलणार?
मग मी तर तुला बोललं, कुणा बोलाल?
मी कुठं मी बोलच म्हणालो ना, मी कुठं म्हणाले? बोलच बोलाले मी.
नुसतं उलट बोलायचं काम आहे, नुसतं उलट, नुसतं उलट बोलायचं काम आहे.
काय मार ते मारून मार मार. किती ग, किती मारते आज? एवढं काम करून पण असं मारत नसते.
मारणार तुला, मारणार.
बारकं पोरं काय ना मी असं करतो.
तू ऐकत नाही काम. काम ऐका कर म्हणलं करत नाहीत.
बरं, हे 100 रुपयाचं काय करायचं मला सांग.
मी 100 रुपये घेणार नाही.
काम माझं मी करतो ते. नाही देणार नाही ना का घेणार नाही ती सांग.
देणार पण नाही आता, घेणार पण नाही तुझ्याकडनं पैसे.
का?
ते आहे की तुला घे आणि ठेव 100 रुपये.
हा. तिकडे कुठं बघायला? तिकडे खाली बघ की.
किती दिवस तुला पुरतं, किती दिवस तुला पुरतच बघायचं आहे 100 रुपये?
इथं व्हिडिओ करायला का मी? इथं खाली बघ. आई हे 2 दिवसात संपते ती.
हां, मग
आता डबा नाही गेलो की 100 रुपये संपते ती.
मग आता पैसे
आणि 100 रुपये तुझ्याकडेच मागणार मी संध्याकाळी डब्याला.
माझ्याकडे पैसे, मी काय करतो काय मिळवून आणतो काय तुझा बाप आणि मिळवून देतो मला?
काय मी तुझं पोरगा आहे, तुम्हाला घाला नकोस काय?
मग तू पण माझंच आहे, ते पण माझंच आहे पोरगं. दोन्ही पण माझंच आहे का?
मी मी
दोन्ही पण माझीच आहे का?
मी गावलोय तुला कुठं तर.
तो पण माझा आहे, तो पण माझा आहे.
मी नव तुझा.
तसं बोलू नकोस. हां, दोन्ही पोरांनी जन्म मी दिलेला आहे आणि दोन्ही मला बोलायला हक्क माझा आहे.
काय सांगालेस? शड्डू मार, शड्डू मार तिथे.
हां, दोन्ही
मारू नको.
पोरांनी बोलायचा हक्क माझा आहे. काय काय मी बोलणार.
हा. बर बर.
तुम्हाला नाही मी कोणाला बोलणार मी?
काय कावायचं?
हां, आईनं कवायचं, कुणी कवायचं म्हणा?
कोणी गावायचं?
हां, आईनं कामाचं वळण लावायचं, कोणी लावायचं मला?
कोण गावायचं मग? हा,
हां,
वळणं लावली नाहीस काय सुद्धा वळण लावली नाहीस काय?
काय आता करा म्हणताना काय करणं झालं
पोरासनी वळणं लावली? हा, तुझं बा करतोय का दिवसभर काम?
एवढं एवढं त्या त्या डबा घातलं की झालं. मग ते भांडी बिंडी घास म्हटलं तुला, तू म्हटलं
सकाळ संध्याकाळ दोन टाइम भांडी कोण धुतंय? कोण धुतंय सांग पहिला.
का संध्याकाळी धुतोय तू, धुतोय तू,
हा, मग इथं बघ, इथं कॅमेऱ्यात बघ. हा हा.
तू भांडी धुतोय. मला काय म्हणायचं आहे, बाथरूमातली भांडी तेवढी स्वच्छ घास.
हा. ओके.
हां,
तुला माहिती आहे मी घासून ठेवल्यात सकाळीच. माहिती आहे.
मला सांगितलं तू,
मग कशाला तू भांडाय कशाला लागले ती सांग पहिला मला.
मग सांगायचं मला, मम्मी मी घासल्यात भांडी म्हणून.
तू 2 तास झालं माझ्यासंग त्याच्यावरच भांडायला, ती भांडी तुझा, भांडी तुझा. ती भांडी धुतल्यात मी सकाळी.
मग मला सांगायलाच नाही.